सोलापूर शहरात विविध ठिकाणी घरफोडी करणाऱ्या अट्टल तीन चोरट्यांना अटक करून घरफोडीचे पाच गुन्हे उघडकीस. शहर गुन्हे शाखेची दमदार कामगिरी. 62,000 रुपये रोख रकमेसह 96 ग्रॅम सोन्या चांदीचे दागिने जप्त. सोलापूर शहरामध्ये मागील काही दिवसांमध्ये रात्रीच्या वेळी बंद घरामध्ये घरफोडी करून चोरीचे गुन्हे घडत असल्याने सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत वरिष्ठांनी गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख व पथकातील पोलीस अंमलदार, पोलीस हवालदार बापू साठे, police constable Subhash Munde, police constable Saipan Sayyad, police constable Wasim Shaikh असे सोलापूर शहर परिसरात अशा प्रकारे गुन्हे करणाऱ्या आरोपींचा शोध घेत होते. त्याचबरोबर सोलापूर शहरातील विविध ठिकाणावरून प्राप्त सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून त्याचे तांत्रिक विश्लेषण केले. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख व त्यांच्या पथकास यातील आरोपी हे काही कामानिमित्त रूपाभवानी मंदिराच्या परिसरातील स्मशानभूमीजवळ येणार असल्याची माहिती गोपनीय बातमीदारामार्फत प्राप्त झाली होती. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या अनुषंगाने दिनांक 11 मार्च 2025 रोजी पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख व पथक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांचे तपास पथक यांनी बातमीच्या ठिकाणावरून सिद्धू शामराव काळे, वय वर्षे 39, राहणार मुक्काम पोस्ट चिंचोळी एमआयडीसी, तालुका मोहोळ, बजरंग नागनाथ चव्हाण, वय वर्षे 29, नरसिंह नागप्पा बल्लारी, वय वर्षे 31, दोघेही राहणार रानमडीकर हॉस्पिटलजवळ, जत, जिल्हा सांगली, सचिन दामोदर सावंत, वय वर्ष 35, राहणार मुक्काम पोस्ट बनाळी, तालुका जत, जिल्हा सांगली, सध्या राहणार कडलास रोड, सांगोला, जिल्हा सोलापूर यांना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस केली असता आरोपी सिद्धू शामराव काळे व बजरंग नागनाथ चव्हाण यांनी त्यांचे व इतर तीन साथीदारांसह मिळून फेब्रुवारी 2025 मध्ये रात्रीच्या वेळी जुना विडी घरकुल येथील पोशम्मा मंदिराजवळील परिसरामध्ये एका बंद घराच्या मुख्य दरवाजाचे कडी व कोयंडा तोडून त्यातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी केली असल्याची कबुली दिली. तसेच आरोपी नरसिंह नागप्पा बल्लारी याच्या मार्फतीने त्यांच्या वाटणीस आलेल्या सोन्या चांदीचे दागिने सोनार सचिन दामोदर सावंत यास विक्री केले असल्याचे सांगितले. त्याबाबत अभिलेख पडताळले असता सदर घरफोडीबाबत एमआयडीसी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याचे दिसून आले. यावरून आरोपींना सदर गुन्ह्यात दिनांक 11 मार्च 2025 रोजी अटक करण्यात आली. तदनंतर चारही आरोपी हे पोलीस कोठडीत असताना त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता आरोपी सिद्धू शामराव काळे व बजरंग नागनाथ चव्हाण यांनी त्यांच्या इतर तीन साथीदारांसह एमआयडीसी पोलीस ठाणेकडील नमूद गुन्हा तसेच सोलापूर शहरात आणखीन चार ठिकाणी रात्रीच्या वेळी घरफोडी चोरीचे गुन्हे केले असल्याची कबुली दिली. तसेच या गुन्ह्यातील चोरी केलेले आणि त्यांच्या वाटणीस आलेले सोन्या चांदीचे दागिने आरोपी नरसिंह बल्लारी याच्या मार्फतीने आरोपी सोनार सचिन सावंत यास विक्री केल्याचे सांगितले. यावरून चारही आरोपींकडून जोडभावीपेठ पोलिसात दोन, फौजदार चौडी पोलिसात एक, एमआयडीसी पोलिसात दोन गुन्हे दाखल आहेत आणि ते उघडकीस आणले आहेत.
यातील आरोपी सिद्धू काळे व बजरंग चव्हाण यांच्याकडून जोडभावीपेठ पोलिसात दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या रोख रकमेपैकी त्यांच्या वाटणीस आलेली व खर्च करून शिल्लक राहिलेली 62,000 रुपये रोख रक्कम जप्त केली आहे. तसेच आरोपी सोनार सचिन सावंत याच्याकडून चार गुन्ह्यातील चोरीस गेलेले सोन्या चांदीचे 3,90,400 रुपये किमतीचे एकूण 96 ग्रॅम दागिने जप्त करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दुर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, पोलीस उपनिरीक्षक अल्फा शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, वसीम शेख, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, राजकुमार पवार, विनोद राजपूत, इम्रान शेख, उमेश पवार, चालक सतीश काटे, बाळासाहेब काळे यांनी पार पडल्याची माहिती सोलापूर शहर पोलीस आयुक्त कार्यालयाकडून बुधवारी सायंकाळी 6 वाजता प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे.